थोडा सांबार आपण गार्निश करायला ठेवूया. आता या टमाटर आणि सांबारला एक करून घेऊ. त्याला आता शिजवायला ठेवून देऊ. टमाटर शिजेपर्यंत आपण याची वाट बघायची. टमाटर इथे शिजलेला आहे. आपण यामध्ये थोडं तिखट करायसाठी थोडी लाल मिरची सुद्धा घेतली आहे. लाल मिरची पावडर यामध्ये टाकून घेतलेला. याला थोडं होऊ द्यायचं. लाल मिरची पावडर झाला की त्यामध्ये आता आपण जे कळणा भिजवून ठेवलेला होता तो कळणा टाकूया. तो कळणा यामध्ये टाकून घेऊया. त्या कळण्याला अगोदर आपण तेलामध्ये फिरवून घेऊया. छान असा आपण तेलामध्ये त्याला पहिले फिरवून घेतलेला आहे. तेलामध्ये फिरवला की आपल्याला थोडा तो घट्ट पाहिजे की पातळ, तशा हिशोबाने आपण पाणी टाकायचं. मी थोडं पातळच बनवणार आहे कारण पातळ सुद्धा छान लागतो. ठेवलेला होता त्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया, म्हणजे आपला त्याला कळणा लागून राहतो सुद्धा निघून जाईल. आपण थोडं पाणी टाकलेलं आहे. आता याला छान घुमवून घेऊया. शिजल्यानंतर आपला कळणा थोडा घट्ट येतो हे लक्षात असू द्या. कळण्याला आता आपण शिजू देऊया. कांदा, ज्वारीची भाकर आणि कळणा घेतलेला आहे. आता आपण याला टेस्ट करून बघूया. टेस्ट करण्यासाठी तुम्ही सुद्धा याला ट्राय कराल. टेस्ट खूप सुंदर येतो असा कळण्याचा. मला कळणा खूप आवडलेला आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी भूलू नका. Thank you.